सोलापूर महानगरपालिकेच्या वतीने श्री मार्कंडेय उद्यानासह नाना नानी पार्क, साधू वासवानी उद्यान या तीन ठिकाणी लहान मुलासाठी अत्याधुनिक खेळण्याचे साहित्य बसवण्यात येत असून ही माझी वसुंधरा या योजनेअंतर्गत सोलापूर महानगरपालिकेला मिळालेल्या 1 कोटी बक्षिसातून तिन्ही उद्यान विकसित करण्यात येणार आहे, अशी माहिती सोलापूर महानगरपालिकेचे आयुक्त शीतल तेली उगले यांनी दिली.
मार्कंडेय उद्यानामध्ये आपण बघता माझ्या पाठीमागे जी काही खेळणी लावलेली आहे, तर सोलापूर शहरामध्ये जी काही लहान मुलं आहेत त्यांना खेळण्यासाठी एक चांगल्या सुरक्षित अशा सुविधा उपलब्ध करून देण्यात याव्यात या हेतूनं महानगरपालिकेच्या माध्यमातून ही जी खेळणी आपण बघता आहात मागे लावलेली, ही कॅनरा बँकेच्या माध्यमातून CSR अंतर्गत त्यांनी इथे खेळणी लावलेली आहे. अत्यंत चांगली आणि सेफ, ज्याच्यातून लहान मुलांना कुठली इजा होणार नाही आणि एक वेगवेगळ्या पद्धतीच्या ज्या काही इनोव्हेटिव्ह असतील असे सगळ्या खेळण्या इथे लावलेल्या आहेत. यासोबतच नाना नानी पार्क आणि साधू वासवानी गार्डनमध्ये सुद्धा कॅनरा बँकेच्या माध्यमातून CSR अंतर्गत 2 जागेवरती खेळण्या लावण्यात येणार आहेत. आणि या दोन बागांचा म्हणजे नाना नानी पार्क आणि साधू वासवानी आणि मुदगल बगीचा अशा तिन्ही बागांचं जो काही रिडेव्हलपमेंट आहे त्या आम्ही माझी वसुंधरा या योजनेअंतर्गत जे काही सोलापूर महापालिकेला बक्षीस मिळालं होतं 1 कोटी रुपयांचं, त्या 1 कोटी रुपयांच्या मधून त्या तिन्ही बागांचा विकासही केला जाणार आहे. तर मला खात्री आहे की आमच्या शहराचे जे छोटे नागरिक आहेत तर त्यांना या खेळण्या आवडतील आणि ते त्याचा आनंद घेतील.